नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारणामध्ये धूर्तपणा कशाला म्हणतात की आपण सगळं करायचं आणि ते लचांड आपल्यावर उलटू नये यासाठी सही सलामत दूर राहायचं, आपल्या अंगाला ओरखडाही उठू नये किंवा आपल्याकडे कोणीही संशयाने बघू सुद्धा नये किंवा आरोप करण्या इतका पुरावा पण मिळू नये, इतक्या चतुराईने जे डाव खेळले जातात त्याला राजकारण म्हणतात. आणि त्यामुळे मुत्सद्देगिरी वगैरे जी म्हणतात ती अशी असते की खूप बोललं जातं पण ज्यातून काहीही सांगितलं जात नाही त्याला मुत्सद्देगिरी म्हणतात. आणि नेमकं हेच आत्ता चालू आहे. भारत पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हा सगळा गदारोळ चालू आहे आणि या गदारोळामध्ये भारतातला खरोखर ज्याच्यापासून धोका आहे किंवा सातत्याने धोका राहिला असा जो भारताचा उत्तरेकडचा शेजारी चीन, कम्युनिस्ट चीन, ज्याने भारताला दगा दिला, मैत्री करून दगा दिला आणि सतत भारताला सतावण्याचंच डावपेच खेळले, त्या चीनमध्ये गेल्या काही महिन्यामध्ये इतकी प्रचंड उलथापालथ चालू आहे, पण त्याच्या बातम्या सुद्धा आपल्याकडे येत नाहीत. आणि म्हणून या संदर्भात भारत काय करतोय? आपण गप्प आहोत का? आपण फक्त ऑपरेशन सिंदूरमध्ये अडकलोय का? फक्त पाकिस्तानला धडा शिकवायचा एवढ्यापुरता आपलं परराष्ट्र धोरण मर्यादित आहे का? की ट्रम्पने जे काय टॅरिफ वॉर वगैरे जाहीर केलंय, चीनविषयी भारताची काही भूमिका नाही? तुम्ही बारकाईने बघाल तर भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये गेल्या 2-3 महिन्यामध्ये चीनविषयी फारसं काही आपल्या कानावर आलं नाही, किंबहुना दिसलं सुद्धा नाही. अपवाद एकच सांगता येईल की भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोभाल हे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन या संघटनेच्या बैठकीसाठी चीनमध्ये गेले होते, तेव्हा राजनाथ सिंग यांनी तिथल्या जाहीरनाम्यावर सही केली नाही आणि तो जाहीरनामा बोंबलला. एवढी एक बातमी आली, बाकी काही नाही, बाकी काही नाही.
पण या दरम्यान चीनमध्ये काय चाललंय, भारताला बाकी जगात कोणापासून धोका नाही, इतका सगळ्यात मोठा धोका कोणापासून असेल तर तो चीनपासून आहे. कारण आकाराने मोठा, अर्थशक्ती आणि सैन्य शक्ती म्हणून मोठा, प्रदेश म्हणून मोठा असा चीन, त्याच्यामध्ये इतकी उलथापालथ चालू असताना भारत कसा शांत आहे हा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणजे या विषयात जे अभ्यास करत असतील त्यांना हा प्रश्न पडत असेल आणि त्यावर चर्चा सुद्धा का होत नाही हा पण विषय तितकाच गंभीर होऊन जातो आणि म्हणून तोच विषय आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. खरं तर मराठी माध्यम जी आहेत, मराठी पत्रकार जे आहेत त्यांना असं वाटतं की मराठीतल्या वाचकाला, श्रोत्याला जगात काय चाललंय याची माहिती नकोच आहे. ठाकरे बंधू काय करतात, पवार साहेबांनी कुठची गुगली टाकली, या डबक्यामध्ये पोहत बसलेले जे मराठी मीडिया आहे त्याला या विषयाकडे वळावं असं सुद्धा वाटत नाही. आणि मी काय त्यातला एक्सपर्ट आहे अशातला भाग नाही, पण जगभरच्या घडामोडींवर माझी नजर असते आणि म्हणून मला असं वाटतं की हे विषय सुद्धा सामान्य मराठी चोखंदळ श्रोत्याला, वाचकाला बघायला आणि ऐकायला मिळाले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला गंमत वाटेल की इकडे पाकिस्तान पाकिस्तान ऑपरेशन सिंदूर चालू असताना भारताने इतकं प्रचंड परराष्ट्र राजकारण खेळलेलं आहे की ज्यामध्ये अमेरिका गडबडून गेली आहे, पण अमेरिकेपेक्षा अधिक गडबडून गेला असेल तर चीन गडबडून गेलाय आणि आपल्याला अमेरिकेला हादरवणं इतकं शक्य नाही हे माहिती असलेल्या भारताने या परिस्थितीचा फायदा घेत ज्या प्रकारे चीनमधल्या विपरीत परिस्थितीचा फायदा उठवणारं राजकारण केलंय ते लक्षात घेण्यासारखं आहे. जे राहुल गांधी रोजच्या रोज रडारड करत होते, लडाखमध्ये हजारो किलोमीटरची जमीन चीन बळकावून बसला, लडाखमध्ये पाकिस्ताननी काय ती आपली आपली ठाणी घेतली आहेत वगैरे वगैरे, त्यांना सुद्धा किंवा राहुल गांधींच्या फार अगदी लाडक्या प्रवक्त्यांना सुद्धा चीनबद्दल चकार शब्द बोलावा असं वाटत नाही. जो चीन आज अक्षरशः कोसळून पडायच्या परिस्थितीत आलाय आणि त्याचं कारण सरळ आहे. चीन नावाचा देश जगाच्या नकाशावर असला आणि जग चीनकडे देश म्हणून बघत असलं तरी चीन हा देश नाही. तिथल्या 1.25 किंवा 125 कोटी जनतेचा देश नाही, तर चीन हा कम्युनिस्ट पक्षाच्या मालकीचा देश आहे. चीनमधल्या अशा देशाची अवस्था आज अक्षरशः अस्ताव्यस्त होऊन गेलेली आहे. एका बाजूला नैसर्गिक कारणाने चीनला झोडपलेलं आहे, दुसरीकडे ट्रम्प यांच्या त्या टेरिफच्या धोरणामुळे चीनची अर्थव्यवस्था बघता बघता उन्मळून पडायची वेळ आलेली आहे. पाकिस्तानने ज्या प्रकारे ऑपरेशन सिंदूरमध्ये चीनी हत्यारांचा, अवजारांचा आणि उपकरणांचा वापर केला आणि ती पूर्णपणे तोंडघशी पडल्यामुळे जो मोठा शस्त्र बाजार चीनला उभा करायचा होता तो त्याचा बोजवारा उडालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अडचणीत सापडलेल्या या शेजाऱ्याला रडकुंडीला आणायचा डाव भारत सरकार, मोदी सरकार अतिशय चतुराईने खेळतंय. पण त्याकडे जगाचं लक्ष जाऊ नये याची सुद्धा काळजी भारतीय मुत्सद्देगिरीने घेतलेली आहे. आणि म्हणूनच कदाचित भारतामध्ये चीन विषयक चर्चा होऊ नये याची काळजी सत्ताधारी भारतातले घेत आहेत का, अशी एक शंका येते. हा, पण एका बाजूला चकार शब्द बोलायचा नाही, पण कृती मात्र चीनला अधिकाधिक कोंडीत पकडण्यासाठी करायची. हा चीनी पद्धतीचा डाव चीनच्याच विरुद्ध वापरला जातोय का असं वाटतं. आणि मला एकदम माझ्या शाळकरी वयातल्या महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेल्या त्यावेळेला 60च्या दशकातल्या एका लेखाचं शीर्षक मला आठवलं, चिन्याचा चिन्याला जमाल गोटा, असा एक लेख त्या काळात मी शाळकरी असताना महाराष्ट्र टाइम्समध्ये वाचलेला आठवतो. आता तो कशाबद्दल होता पण आठवत नाही, पण ते चमत्कारिक शीर्षक असल्यामुळे माझ्या लक्षात राहिले, चिन्याचा चिन्याला जमाल गोटा. भारत सध्या ज्या प्रकारचं राजकारण आणि आंतरराष्ट्रीय डावपेच चीनच्या बाबतीत खेळतोय, दक्षिण आशिया बाबतीत खेळतोय, तो बघितल्यानंतर आज चारी बाजूने विविध संकटात सापडलेला चीन सारखा एक महाशक्ती देश बेजार असताना त्याच्यावर घाव घालून घेण्याचे डावपेच भारत खेळतोय आणि त्यातला एक भाग चटकन नजरेत भरू नये अशा रीतीने खेळला गेलाय.
त्याबद्दल चीनची प्रतिक्रिया ही चमत्कारिक होती, म्हणून माझंही त्याकडे लक्ष गेलं. अदरवाईज माझंही लक्ष, अगदी मोठा अनुभवी पत्रकार असून माझंही लक्ष तिकडे गेलं नव्हतं. दोन घटना आहेत मित्रांनो. एक घटना आहे ती तिबेटचे नेते आणि बौद्ध धर्मगुरू जगप्रसिद्ध असलेले दलाई लामा, या दलाई लामांचा 90वा वाढदिवस साजरा झाला आणि दलाई लामांना पहिल्यांदाच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या सगळ्या घाई गर्दीमध्ये वेळ काढून जगाच्या नजरेत भरावं अशा प्रकारे शुभेच्छा दिल्या. आणि एक गोष्ट आहे की दलाई लामा हा चीनी राजकारणामध्ये चीनच्या पायात रुतलेला काटा आहे आणि त्यामुळे दलाई लामांना दीर्घायुष्य चिंतायचं, अभिष्ट चिंतन करायचं म्हणजे आपोआपच चीनला त्याच्या वेदना होणार हे भारत सरकारला, मोदी सरकारला आणि खुद्द नरेंद्र मोदींना सुद्धा कळतं. आणि म्हणूनच आजच्या परिस्थितीमध्ये अगदी वाजत गाजत दलाई लामांना शुभेच्छा देण्याची एक प्रतिक्रिया किंवा काय असेल तर पोस्ट वगैरे नरेंद्र मोदींनी टाकली आणि चीनकडून अपेक्षित प्रतिक्रिया आलेली आहे. कारण दलाई लामा हे चीनने तिबेट बळकावला तेव्हा तिकडून पळून भारतात येऊन आश्रय घेऊन थांबलेले एक बौद्ध नेते आहेत, जे तिबेटचे धार्मिक तसेच राजकीय नेता होते आणि इथे बसून ते तिबेटचं परागंदा सरकार, एक्झाईल गव्हर्नमेंट चालवतात. आणि म्हणूनच जोपर्यंत दलाई लामा चीनच्या कब्जात नाहीयेत तोपर्यंत तिबेट हा चीनमध्ये सामावला गेला असं मानायचं कारण नाही. एक प्रकारे काश्मीर हा जसा वादग्रस्त विषय आहे पाकिस्तानने ठेवलेला, तसा दलाई लामांना आश्रय देऊन भारताने तिबेट हा चीनचा प्रदेश नाही हा एक प्रश्न ज्वलंत ठेवलेला आहे. आणि म्हणूनच दलाई लामांविषयी भारत सरकारने काहीही केलं की चीन तात्काळ त्याबद्दल निषेध करतो, प्रोटेस्ट व्यक्त करतो, आटापिटा करतो, ओरडाआरडा करतो, हातपाय आपटतो. आणि आपण दलाई लामांना साधं अभिष्ट चिंतन केलं 90व्या वर्षासाठी तरीही चीन रडकुंडीला येणार हे नरेंद्र मोदींना, भारत सरकारला माहिती होतं आणि त्यांनी ते केलं आणि चीनकडून अपेक्षित प्रतिक्रिया आली. पण दलाई लामांच्या वाढदिवसाने निमित्ताने जे अभिष्ट चिंतन करण्यात आलं त्यानंतर आणखी एक घटना घडलेली आहे आणि ती फार महत्वाची आहे.
आजवर भारताचे जे शेजारी आहेत त्यामध्ये पाकिस्तान आणि चीन आणि नंतरच्या काळात बांगलादेश, म्यानमार या अशा मर्यादित गोष्टी केल्या जात होत्या आणि त्यामुळे सगळ्यात धोकादायक किंवा शत्रू पद्धतीचं शेजारी म्हणजे चीन असं बोललं जात होतं. पण काल परवा अचानक भारताचे एक मुख्यमंत्री अरुणाचलचे प्रेमा खांडू यांनी एक असं वादग्रस्त विधान केलेलं आहे की ते वादग्रस्त किती आहे त्याचा बऱ्याच लोकांना जवळपास पत्ता लागलेला नाही. अमुक तमुक काय झालं, लडाखमध्ये काय झालं, अरुणाचलमध्ये काय झालं की लगेच चीनकडून प्रतिक्रिया येतात आणि भारताकडूनही त्याला उत्तरं दिली जातात. पण पहिल्यांदा असं झालेलं आहे, पहिल्यांदा की प्रेमा खांडू यांनी सरळ सरळ सांगून टाकलं की चीन हा आमचा शेजारी नाही, कारण चीन आणि भारत यांची कुठलीही संयुक्त सीमा किंवा सरहद्द नाही. हे अत्यंत वादग्रस्त विधान आहे, पण ते अनेकांच्या लक्षात त्यातला वादच आलेला नाही. प्रेमा खांडू जेव्हा म्हणतात की चीन हा भारताचा सरहद्द असलेला, समान सरहद्द, कॉमन सरहद्द असलेला शेजारी नाही, याचा अर्थ ते असं म्हणतात की आमची सीमा अरुणाचलची असेल किंवा लडाखची असेल, ही सीमा चीनला लागलेली नाही तर ती तिबेटला लागलेली आहे आणि म्हणून तिबेट हा चीनचा भूप्रदेश नाही तर तिबेट हा एक स्वतंत्र देश आहे असं भारत मानतो, असं प्रेमा खांडू मानतो, अरुणाचलचा मुख्यमंत्री भारताचा एक मुख्यमंत्री मानतो. हे जाणीवपूर्वक चीनच्या जखमेवर चोळलेलं मीठ आहे. दलाई लामांना अभिष्ट चिंतन करायचं आणि दुसरीकडे तिबेट हा भारताचा शेजारी आहे असं भारताच्या एका मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं, याचा अर्थ चीनमध्ये आज जे रणकंदन माजलेलं आहे, संपूर्ण चीनची व्यवस्था आणि राजव्यवस्था आणि राजकारण विस्कटलेलं आहे, त्यामध्ये आणखीन बवाल निर्माण करण्याचा प्रयास भारतीय मुत्सद्देगिरीतून होतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे सगळं चालू असताना हे सगळं चालू असताना भारताचे पंतप्रधान भारतात नव्हते. ब्राझीलमध्ये जी ब्रिक्स संघटनेची वार्षिक बैठक व्हायची होती त्यासाठी नरेंद्र मोदी 7 दिवस भारताच्या बाहेर होते आणि आफ्रिकेतल्या घाना या देशाला भेट देऊन पुढे दक्षिण अमेरिकेमध्ये ब्राझील, अर्जेंटिना हे दौरे करून परत येताना नामिबियाला जाऊन नरेंद्र मोदी परत येत होते. या दरम्यानच्या या सगळ्या घटना आहेत. दलाई लामांचा 90वा वाढदिवस आणि अरुणाचलचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी आम्ही चीनशी आमची सरहद्द लागत नाही असं वक्तव्य करून तिबेटचा मुद्दा उकरून काढणं म्हणजे अक्षरशः भळभळत्या चीनच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. चीन हादरून गेलाय. कारण एक गोष्ट झाली आहे, ऑपरेशन सिंदूर नंतर चीनची हत्यारं किती निकामी आहेत आणि भारताच्या देशी बनावटीच्या हत्यारांसमोर चीनी हत्यारं टिकू सुद्धा शकणार नाहीत. मग ते एअर डिफेन्स असोत किंवा ब्राह्मोस हे भारताचं सगळ्यात भेदक असं क्षेपणास्त्र असो, याच्या समोर आपल्या टिकाव लागेल की नाही याची चिंता आधीच चीनच्या संरक्षण खात्याला आणि सेनेला भेडसावते आहे. आणि याचं एक मोठं कारण असं आहे की चीनने गेल्या 60 वर्षामध्ये कुठलीही लढाई मोठी किंवा छोटी लढलेली नाही. 70च्या दशकामध्ये व्हिएतनाम सारख्या छोट्या शेजाऱ्याला तो युद्धाने उद्ध्वस्त झालेला असताना सुद्धा चीन हरवू शकला नाही. चीनच्या लाल सेनेला व्हिएतनामनी पळवून लावलेला आहे पुरेशी हत्यारं जवळ नसताना. आणि त्यानंतर आजपर्यंत 50-55 वर्षात चीनी सेनेला प्रत्यक्ष युद्धाची कुठलीही सवय नाहीये, कुठलाही सराव नाहीये. दाखवायला हत्यारं खूप आहेत, युद्ध नौका आहेत, काही ती लढाऊ विमानं आहेत, काही ती लाखांची फौज आहे, हे सगळं आहे, पण त्यापैकी कोणालाही सराव नाही. आणि अशा वेळेला भारताने दलाई लामांच्या वाढदिवसाचं अभिनंदन करायचं भारताच्या पंतप्रधानांनी आणि भारताच्या चीन लगतच्या लडाख लगतच्या एका मुख्यमंत्र्याने चीन आणि भारत यांच्यात कुठलीही सीमा नाही, आमची सीमा तिबेटला लागले असं सूचित करणारं वक्तव्य करायचं. हे बघून आणि भारताची ही हिंमत बघून चीनी राजकारणी हादरून गेलेले आहेत, कारण चीनमध्ये आता संपूर्ण राजकीय नेतृत्वाचा सावळा गोंधळ माजलेला आहे, अर्थकारण बोंबललेलं आहे, बेरोजगारी, रस्त्यावरच्या दंगली, नैसर्गिक आपत्ती, पूर, महापूर, वादळं यांनी चीन अस्ताव्यस्त झालाय आणि त्याच वेळेला सगळं राजकारण, सगळी प्रशासकीय व्यवस्था अस्ताव्यस्त झाली आहे. आणि अशा वेळेला भारत जाणीवपूर्वक चीनला डिवचतो आहे, कारण चीनने तिबेट बळकावलेला असला तरी त्या तिबेटच्या भूमीवरून भारताशी लढाई करण्याच्या अवस्थेमध्ये चीनी सैन्य नाही. ज्या उंचीवर तिबेटचं पठार आहे किंवा तिबेटचा प्रदेश आहे त्या उंचीवर लढण्याची क्षमता जितकी भारतीय सैनिकांमध्ये आहे तेवढी चीनी सैनिकांमध्ये नाही. म्हणून तिबेटच्या ठाण्यामध्ये सातत्याने हजर राहायला, तैनात व्हायला चीनी सैनिक राजी नसतात, तर ते लढणार तरी कसे, अगदी विमानं तरी उडवणार कसे, रणगाडे चालवणार कसे, हा चीनचा प्रॉब्लेम आहे. आणि तो भारताच्या लक्षात आल्यानंतर हे जाणीवपूर्वक चीनची सगळी राजव्यवस्था डळमळीत असताना भारताने मुत्सद्देगिरी करत चीनला डिवचलेलं आहे आणि आपल्याला डिवचण्यापर्यंत भारताची हिंमत झाली, म्हणूनच चीनी राज्यकर्ते हादरून गेलेले. UPAच्या काळामध्ये भारताचा संरक्षण मंत्री AK Anthony यांनी संसदेत सांगितलं होतं की सीमेवर आम्ही पायाभूत सुविधा उभारल्या तर चीनी सरकार नाराज होईल आणि त्यांच्या नाराजीसमोर आपला टिकाव लागणार नाही, म्हणूनच आम्ही सरहद्दीवर सैन्यासाठी पायाभूत सुविधा उभारत नाही, असा खुलासा UPAचे संरक्षण मंत्री, काँग्रेसचे संरक्षण मंत्री संसदेत करत होते. आणि आज त्याच भारताची हिंमत इतकी झाली आहे की त्यांनी सीमेवर, चीन जवळच्या सीमेवर नजरेला नजर भिडवत आपलं सैन्य उभं केलंय, पायाभूत सुविधा उभं केल्यात, अवजड यंत्रणा आणि हत्यारं आणि हत्यारबंद सैनिक चीनी सीमेवर नेऊन ठेवलेत. आणि अशा वेळेला ती सीमा तिबेटची असताना तो प्रदेश चीनचा नाहीच असा दावा भारताच्या एका मुख्यमंत्र्याने करणं याचा अर्थ डिवचणं असा होतो आणि म्हणून चीन गडबडून गेलेला आहे.
देशाचा पंतप्रधान दक्षिण अमेरिकेत आहे, जगाचा 7 दिवस दौरा करतोय आणि अशा वेळेला भारताचा मुख्यमंत्री चीनला डिवचण्यापर्यंत हिंमत करतो, ही भारताच्या नव्या सामर्थ्याची चुणूक आहे. हे जर लक्षात घेतलं तर मग विश्वगुरु म्हणजे काय त्याचा थोडाफार अंदाज येऊ शकतो. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.